नमस्कार, SM न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चिंचोटी गावामध्ये आहोत. चिंचोटी गावामध्ये अनेक विद्यार्थी वडवणीला शाळेमध्ये जातात. त्यामध्ये प्रामुख्याने मुलींची संख्या जास्त आहे, परंतु या मुलींना वेळेवर बस येत नाही. राज्य परिवहन महामंडळाचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. आपण पाहू शकता, या एवढ्या मोठ्या संख्येने मुली या ठिकाणी शाळेमध्ये जाण्यासाठी आहेत. आता 9 वाजत आलेले आहेत, तरीसुद्धा बसेस आलेली नाही आणि बस आल्याच्या नंतर पुन्हा परत तिकडे समोर दुसऱ्या एक दोन गावाला जाऊन वापस येऊन वडवणीला जाईपर्यंत कमीत कमी 10 ते 10:30 वाजतात आणि हा सर्व 2 तासाचा कालावधी विद्यार्थ्यांचा बुडतो. 2 तास शाळा ही बुडते विद्यार्थ्यांची. याला जबाबदार कोण आहे? याला परिवहन महामंडळ जबाबदार आहे. आपण काही विद्यार्थ्यांचे पाहू शकतो, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, कशा पद्धतीची काय प्रतिक्रिया आहे तुझी? बस वेळेवर येत नाही किंवा तुमचे शाळेचे तास बुडतात का? तर कशा पद्धतीने बुडतात आणि कधी बस येते?
बस खूप उशिरा येते, 2 तास बुडतात. पहिले काय समजत नाही 2 तासामधलं.
म्हणजे डेली रोज 2 तास तुमच्या शाळेमध्ये बुडायला लागले?
हां.
बरोबर आहे ना?
हां.
कोणत्या शाळेमध्ये आहात तुम्ही?
सिंदफणा.
सिंदफणा माध्यमिक विद्यालय.
वडवणी.
प्रार्थना किती वाजता होते तुमची?
9.
9 वाजता प्रार्थना होते. बस किती वाजता सोडायले तुम्हाला शाळेमध्ये नेऊन?
10.
10 वाजता. म्हणजे साधारणतः 2 तास तुमचे बुडायला लागले तर.
हा.
आता बस इथं किती वाजता यायला लागले तुम्हाला चिंचोटीमध्ये न्यायला?
9 वाजता.
9 वाजता यायला लागले. आणि शाळेमध्ये किती वाजता नेऊन घालते?
10.
10 वाजता. म्हणजे तब्बल 1 तास लेट व्हायला लागले.
हा.
बरोबर आहे. दुसऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया.
काय काय सांगाल तुम्ही? किती वाजता बस येते आणि किती तास बुडतात?
2 तास बुडतात.
कितवीला आहेस तू?
मी सहावीला.
बरं, तर 2 तास बुडतात. कोणते कोणते तास आहेत?
मॅथ आणि हिंदी.
त्या 2 तासात त्यानंतर तुम्हाला काय शिकवत नाहीत?
नाही.
तू कितीला आहे?
आठवीला.
हां, कशा पद्धतीचे किती तास बुडतात तुमचे?
आमचे 2 तास बुडतात, एक हिंदी आणि एक इंग्रजी. काही समजत नाही त्या 2 तासाचं.
आपण पाहू शकता आणखीन या पुढे पुढे. कितीला आहे बाळा?
दहावीला.
हां, किती तास बुडतात?
2, सायन्स आणि मॅथ्स.
बर, आणि किती म्हणजे कशा पद्धतीनं उशीर झाल्याच्या नंतर तुम्ही शाळेला म्हणजे शिक्षकांना काय सांगता?
बस उशिरा आलती.
बर. आपण पाहू शकता, या राज्य परिवहन महामंडळाच्या गलथान कारभारामुळे विद्यार्थ्यांचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. 2 तास तब्बल बस उशिरा येत आहे आणि हे 2 तास विद्यार्थ्यांना शाळेमध्ये कुठलंच काही कळत नाही, कुठलंच काही त्यांच्या लक्षात राहत नाही. याला जबाबदार कोण, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. तर माझ्यासोबत चिंचोटीचे पालक आहेत या ठिकाणचे, यादवजी गोंडे. आपली पहिली प्रतिक्रिया काय? या विद्यार्थ्यांचं एवढं मोठं नुकसान होत आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
ST साधारण 9 वाजता चिंचोटीमध्ये येते. 9च्या नंतर 3 किलोमीटर पुढं हरिश्चंद्र पिंपरी, तिथले विद्यार्थी जे त्याच्या पलीकडे तांड्यावरले विद्यार्थी घेऊन चिंचाळा शाळेला सोडते.
हरिश्चंद्र पिंपरी तांड्यावरल्या विद्यार्थ्यांनी चिंचाळा शाळेला सोडून परत चिंचाळ्यावरून हरिश्चंद्र पिंपरीला आणि हरिश्चंद्र पिंपरीहून चिंचोटीला आणि चिंचोटीहून वडवणीला या 9 ते 10:30 वाजता साधारण शाळेपर्यंत विद्यार्थी पोहोचण्यासाठी. कारण 9 वाजता चिंचोटीत येते आणि 10:30 वाजता म्हणजे 10:30पर्यंत 2 तास विद्यार्थ्यांचे बुडते. दहावीच्या विद्यार्थ्याचे मॅथ आणि इंग्लिश बुडते. प्रत्येकाचा म्हणजे अति महत्त्वाचा मॅथ आणि इंग्लिश प्रत्येकाचा पहिला कंपल्सरी तास असतो. महत्त्वाचे दोन्ही तास बुडतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचं न विद्यार्थिनीचं न भरून येणारं नुकसान होत आहे. त्यामुळे ST महामंडळाने ह्याचा टायमिंग बदलून 8:30 वाजता इथून 9 वाजता वडवणीमध्ये पोहोचतील अशी व्यवस्था करावी. नाहीतर
आत्ताच पालक या नात्यानं त्या यादवजी गोंडे यांनी आपल्याला त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे किंवा विद्यार्थ्यांचे तास बुडतात, ST उशिरा येते आणि राज्य परिवहन महामंडळाला या ठिकाणी त्यांना थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे. विद्यार्थ्यांचं नुकसान करत आहेत, विद्यार्थ्यांची बुड होत आहे, विद्यार्थ्यांना समजत नाही, 2 तास त्यांचे अक्षरशः बुडतात. आज शिक्षणाची एवढी मोठी परिस्थिती बिकट झालेली आहे. अशा बिकट परिस्थितीमध्ये विद्यार्थी शिकायला तयार आहेत, मात्र या राज्य परिवहन महामंडळाच्या गलथान कारभारामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. अशोक फपाळ यांच्यासह सतीश मुजमुले, वडवणी.